उठ पंढरीच्या राया, फार वेळ झाला, तुझ्या दर्शनाला जमला भक्तांचा मेळा, तुझ्या दर्शनाला जमला भक्तांचा मेळा. झाड फूल वेली दारी, झाड फूल येली दारी, सुगंधात नाला. उठ पंढरीच्या राया, उशीर फार झाला. उठ पंढरीच्या राया, उशीर फार झाला.
आत्या, होय, आज काय सकाळी देवपूजा दोन दोन तीन तीन वेळेस, काय भानगड आहे?
अगं, आजपासनं मी ठरवलंय, सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास माळ जपायची.
काय सांगत आहे? सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास? आत्या, तुम्ही तर याच्या आधी असं कधीच केलं नव्हतं, मग अचानक कस काय?
तुला नाही कळायचं ते, तुझं काम कर, जा उठ.
चालतंय आत्या, काय करणार आहे आता, करते मी माझे काम. काय बाई, आत्याच्या डोक्यात काय खूळ घुसलंय काय माहित नाही. आता एकटीला एवढं काम करावं लागतंय, काय करू? हातभार तरी लावायचे, आता कशाला हातभार पण नाही आणि काहीच नाही. एकटीला मरणाचं काम करावं लागू राहिलंय. समज नाही म्हणते. नाश्ता तरी देते त्यांना, 1 तास झालाय, नाश्ता देऊन येते. बाई. आत्या, नाश्ता. आता बोलायला काय झालं बाई? हा काय मी नको जपायला, आता मी काम आहेत माझ्याकडं, आता तुम्ही जपू राहिले तर माझ्याकडे कोण माळ देताय? देवासमोर बसल्या तरी आता ठोकाच हाना. काय मा तर काय डोसक्यात असा गाड्या, तुम्ही काय म्हणून राहिले, काय म्हणताय? तुमचीच आहे, मग मी कुठं म्हणलं मला घ्यायची म्हणून? मी म्हणलं का मला द्या म्हणून? देवाला सुद्धा वाईट नाही वाटायचं आत्या. आ देवाला सगळं माहितीये सासू ना कशा असतात, देवाला सासू असन. वाट लागली. धरा, तुमच्यासाठी आणलेत, खाऊन घ्या. 3 दिवस खाणार नाही.
मला नाही खायचं, मी दणकून आले, तुमच्यासाठी आणलंय ना. 3 दिवस खाणार नाही म्हणजे हे काय बरं? आता 3 दिवस खाणार नाही वेगळंच. हा, देव सांगत नाही त्या माझ्यासाठी उपाशी राहा तापाशी राहा, नसतं, मनातून श्रद्धा असती देवासाठी. आत्या समजताय का? बरं मीच खाते आता, नका खाऊ तुम्ही. काय बोलतात ते समजा नाही. गप कमून बसल्यात ते कळा नाही. इकडं आल्या का देवाऱ्यात शोधत होते मी देवाऱ्यात. चपात्या किती लाटू चपात्या तुमच्या.
नमस्कार, तुम्ही Nagari Comedy बघताय ना, रोज हसता ना, मग एक लाईक करा ना आणि एक सबस्क्राईब करा पटकन. काय हा चला.
काय? 3 चपात्या. काय काय म्हणताय? 3 चपात्या उद्या खाणार, आता खाणार नाही उद्या खाणार. 3 चपात्या उद्या खाणार असं म्हणताय का? हा. काय 3 चपात्या, 3 चपात्या उद्या खाणार. मग आता मी तरी काय करू? आता तुम्हाला विचारून करायची सवय आहे सगळ्या गोष्टी. थंडी ताप करून येतोय हळू हळू हळू. तुम्हाला विचारून करायची सवय, आता मी तरी काय करू तुमचं? हा? एकदा सांगा ना शेवटचं, तुमच्या चपात्या किती करू? नाही खाणार, नाही खाणार. बघा नंतर नाही केल्यावरती परत म्हणतात अशी सून आहे तशी सून आहे, स्वयंपाक करीत नाही. चार लोकांना जाऊन सांगतात सुनाच्या चुगल्या, मग सून अशी थोबाड तोंडाची आहे, मुस्काट तोंडाची आहे, एक काडीला काम करीत नाही, मला जेवण घालीत नाही. लेकरं तेच सांगतात. वाईट नाही बोलले एवढे, कान बंद करायची गरज नाही. झालं मग झालं. हो मी जाते जाते. चपात्या किती करायच्यात? तोंडाने बोला ना, पण तोंडाने मला दाखवतात काहीच का. वर जाणार आहे नाही आत्या कमून 3 दिवसांनी वर चालल्या. मग कशाला चपात्या खायच्यात आणि कशाला काय करायचं, कशाला स्वयंपाक करायचं? तसं आहे आता मग तुमचं ते हे करावं लागेल अंतिम संस्कार काय म्हणतात, मग कुठं जेवण आणि काय परत येणार वरून जाऊन? हा, वरून जाऊन परत येणार? आता तुम्ही बऱ्यात आहेत ना त्या, मला टेन्शन आलंय. मी जाते बाई. मला शेवटचं सांगा, तुमच्या चपात्या किती करू? मला सवय आहे ना आता तुम्हाला सांगून करायची, मला एकटीला काही जमा नाही. पण मी काय म्हणते, चपाती आता बसल्या होय. आत्या, भाजी कोणती करायची? थकले मी आता बाई, मला ना माझ्याकडून एकटीने काही व्हाय नाही. धरा, हे वाटाण्याची भाजी करू काळ्या मसाल्यात का कारलं करू? दोन्ही एकदाच टाकून देऊ. तिखट लागलं? हात दुखतोय, नस दुखती? अरे, हात दुखतोय. अजून एक दोन माळा आणू, दोन माळी आणू का? दुसऱ्या हातात एक पाहिजे का? आता चिडचिड करू नका. आता मला सांगा, हे जर वाटाणे केले म्हणजे हरभरे जर केले तर तुम्ही म्हणता पोट फुगत, गॅस होतो. मग कारले केले तर परत म्हणता तुझ्या हाताचे कडूच होते. तर तुम्ही काय आता करणार नाहीत वाटतंय. करता काय? म्हणून मीच करते माझ्या हाताने. मग कोणतं करायचं, हे करायचं, हे करायचं, तुम्हाला कोणतं आवडन एकदा तोंडाने सांगा ना. तेरी भी चुप मेरी भी चुप, अरे तेरी भी चुप मेरी भी चुप, अरे कांच झुक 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 झुक. आता मी जाते इथून. मला एक तर समजा नाही, तुम्ही बोलूच कमून नाही राहिल्या. तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही माळा जपणार आहे, तुमच्या हातात माळ आहे, तुम्ही माळा जपताय, पण तुम्ही बोलत का नाही मला हे नाही समजू राहिलं. एक शब्द बोलायला तुम्हाला एवढा ताण कमून होऊ राहिलं ना, मला काय समजू नाही राहिलं. मला हातभार तरी लावा काहीतरी कामाला, एकटी काम करू राहिले मी. चला ना, मला हातभार लावा. भाजी कोणती करू? हातभार तर नाही लावू राहिल्या, एकटीचं फुसकाट पडलंय काम करू करून. हे सांगा भाजी कोणती करू? फोडणी तरी द्या भाजीला. भाजी कोणती करू? अरे देवा, काय झालं आताला काय समजा नाही बाई.
हॅलो. हा मम्मी, काय बाई, तुला एक तर फोन लावा का नाही? तू तर ऐकूनच घेत नाही लेकीचं काही. अगं मै सासू ना निस्तीत माळ जपू राहिली कमून काय माहित काय झालंय अचानक, काही समजा नाही. अगं एवढं मला रोज ना कामाला हातभार लावित असती, कुठं भाज्या निसून दे, कुठं भांडे धुऊ लाग मला, कुठं झाडूनच काढ, भाजीला एखाद्या वेळेस फोडणी दी, एखाद्या वेळेस चपात्या लाट. एक काडीचं कामाला हात लावा नाही. मी सकाळ धरून एकटीच काम करू राहिले बाई, मरणाचा कटाळा आलाय काम करू करून. हा मरणाचं कंबरन ते पोटन ते माझं मरणाचं दुखत आहे, मला तरी काम करावं लागू राहिले. हा बर, हा हा बर चालतंय, बघते. हा बर बर ठेव. हा. आया आया काय करू? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे देवा, काय खरं नाही, मेले.
काय झालं रेशमे?
आता पायावर तवा पडला.
कुठं?
हळूहळू सोडा सोडा सोडा, हात सोडा. बापरे, नडगीलाच मार लागला डायरेक्ट.
तिथं
हा हात नका लावू, हात नका लावू, हात नका लावू, हात नका लावू.
सोड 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 सोड.
मार लागलाय काय, चमक भरली काय? हाय ओ, काय खरं नाही.
अगं तुला सांगत असते जरा जपून करीत जा, नुसतं धबाड धुंबाड धंबाड धुंबाडच असतं तुझं. हा लक्ष नसतंय तुझं. तरी एवढ्यात त्या फोनचा जरा नाद मिटलाय, नाही तर फोनने तर तुझं कर आपली भाजी खायची, खारट खायची, तुराट खायची.
मोबाईलचा विषय काढू नका गाड्या. मोबाईल मी जरा बी वापरीत नाही. मोबाईल काय असतो हे मला माहित नाही. हा.
हा अगं झोपली तवा तर मी काढून ठेवते बाजूला मोबाईल, नाही तर मोबाईल शिवाय तुला झोप येत नाही.
आता मोबाईल मोबाईल कमून करताय, कुठं काय मोबाईल मी बघते.
पहिलं लेकराला झोका द्यायचं तवा अंगाई गायची, तवा झोप यायची. आता तसं नाही, आता काय तोंडात मारून घ्यायचं नाही. चल येते का दवाखान्यात?
काय दवाखान्यात जाता मोकार सुई घ्यायला? अयो, आता पाला फिला बांधावं लागन त्याला.
आणू काय त्या तराडाचा पाला?
हा सकाळ धरून तर तोंडातून सकाळ धरून शब्द निघत नव्हता, आता लई माटा माटा बोलू राहिला आता.
तराडाचा पाला.
चांगलंय बाई.
अगं ती माळ जपीत होते मी, चार बाऱ्या माळ जपतानी टोकीत नाही जावा.
अयो यो, आई ग, अयो लय पाय दुखू राहिला आता, काय करू?
काय नको करू, आराम कर,
मरणाचं काम पडलंय सगळं.
मी करते सगळं काम.
हा.
आराम कर रेशमे, वरडू नको, मला लय जीवाला माझ्या घबरट येते.
अयो असा तवा होता आत्या आपला, जाड तवा, लोखंडाचा तवा, असा दानक्यानीच पडला बाई, दानक्यानीच पायावर, असा एवढा.
केवढा होता? शेजारणीचा आणला होता काय?
नाही आपलाच होता.
एवढा नव्हता आपला, मी जामखेडून आणला होता तवा, प्रसिद्ध आहे जामखेडला तवा.
हम्म. जामखेडचा तव्यानी हा पाय फोडला.
काय करू आता?
ऐक, आराम कर, मी करते ते काम. हा, काय खायला करू का तुला गोडधोड?
हं. नको बाई, काय गोडधोड करता, नको मरू तिकडं.
हा, चहा करू का?
नको मला.
मग करते मी काम, झोप जरा उलशी.
हळू. हात नका लावू.
हा, पायालाच लागत आहे. हा,
पाय सुजन आता गप्पा गप्पा, माहितीये का?
सुजू नको देऊ पाय, आराम कर.
नडगीला लागला आता हळू.
असा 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 पसर पाय. हा, ह्या पायाला लागलं, ह्या ह्या ह्यो नाही वाढला.
नडगीला लागलंय. हा.
पसरव पसरव.
नडगी नडगीला लागलं, आता चालता येत नसत. अयो. काय खरं नाही रे देवा.
रेशमे, मी कपडे धुवायला चालले पाठी माग, काय लागलं तर मला आवाज दे, उठू नको.
हा आत्या, तुम्ही जरा बी काळजी करू नका, मी नाही उठत. आरामशीर कपडे धुवा, आरामशीर. हा.
दुखतय खुपतय.
सकाळ धरून एक रील पण टाकली नाही, एक रील बनवते.
अशी ठोबडात बसवीन. मे बकरी होणी करते. एवढं मोठं धुणं मी वाळाय टाकलं, हा धुतलं धुणं.
आत्या, ते पाय बरा वाटत होता मला.
कसा वाटत होता? एक नंबर तुझी कंबर, हा पायाला नाही नंबर.
नाही, आता नवीन गाणं आहे ना, त्याच्यावर डान्स करीत होते.
रेशमे, तुला लाज वाटत नाही का ग काय? हा, म्हाताऱ्या माणसाला कसं काम करावं, कसं नाही, कसंही करावा.
कोण म्हातारा माणूस?
मी म्हातारी नाही का? हा, असा ठोसा बसून तोंडावर.
जाऊ तिकडं, असंच पाहिजे ती मला. सकाळ धरून मला एकटीला कामाला लावलंय, मग काय करायचं माणसानी?
काय काम केलं तू सकाळ धरणं?
काय काम केलं म्हणजे भांडे घासले, स्वयंपाक केला, नाश्ता केला, फरशी पुसली, त्याच्यानंतर दळण आणलं, किराणा आणला.
हा, बातम्या म्हणे इथे पाऊस झाला आज, तिथे इज पडली, तिथे बैल मेले, तिथे गाय मेले. हा, थोबाड तोंडाची, नुसतं नुसतं पायात भाऊर आहे तुझ्या. गरा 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 बारा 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 बारा.
तुम्ही पण काम नाही करावा म्हणून तर माळ घेऊन बसला होता हातात, नाही तर कधी तर माळ हातात घेत नाही.
अगं ती शारदा नाही का माझी मैत्रीण, ती म्हणली होती 3 तास रोज सकाळ संध्याकाळ माळ जपायची बिन बोलता, तेव्हा सून आपल्याला जीव लावती, जपिती, लेकी सारखी जीव लावती, हा भांडणं करीत नाही सासू संग. मग त्यासाठी मी माळ जपीत होते रेशमी.
अरे देवा आत्या, काय तुमचं डोकं चालत आहे काय? असं कोणाचं ऐकायचं असतं का? लोक हटकूनच असे म्हणत. आपल्यात कोणत्या लई भांडणं होते तो मोठे, छोट्या मोठ्या गोष्टी चालूच असतात. ह्या बघा, आपण दोघी टॉम अँड जेरी सारख्या, टॉम अँड जेरी सारख्या, मांजर आणि बोका, म्हणजे मांजर आणि उंदीर तसं आहे आपलं, कळलं का? आपण आपलं काय लय भांडणं होते तो देवा. आणि तसं बी तुम्हाला असे ह्या सगळ्या गोष्टीसाठी ना देवाकडं माळ जपायची काय गरज नाही आत्या. मी आहे ना, मी काय तुम्हाला अशी सोडून देणार आहे का वाऱ्यावर? का तुम्हाला सांभाळणार नाही, तुम्हाला जीव नाही लावणार? तुम्ही किती खडूस असल्या, <laughs> म्हणजे किती अशा तुम्ही वागल्या तरी मी तर चांगली वागू राहिले ना तुमच्यासोबत. म्हणजे तुम्ही काय लय वाईट नाही वागत असं नाही म्हणत मी, पण आपल्या दोघीचं चालूच असतंय आत्या. सासू सुनाचं चालूच असतंय, कधी गोड, कधी आंबट, कधी तिखट, तर कधी लय हसू, तर कधी रडू, चालूच असतंय, हाय की नाही नवरा बायको सारखं?
हा रेशमी, तू बरोबर म्हणली. भांडण तंडण हे माळापासून होत नसते तर जात नसते. सून गोड बोलत असतील, कडू बोलत असते, ते माळापासून होत नसतंय. हा किती केलं तर सून आहे ती सून आणि सासू आहे ती सासू. हा भांडणं तंडणं होत असते, जात असते. पण रेशमे काही म्हण, तुम्हाला चांगलीच आहे तशी.
मग आता तेच मी म्हणते, कोणत्या गोष्टी झाल्या ना त्या सोडून द्यायच्या आणि पुढं चालायचं, बस माणूस बरोबर सगळं बरं होतंय.
सोडून द्यायचं. बरोबर आहे. हा.
जर तेच डोक्यात धरून बसला ना तर माणूस 36 आकडा होते डोक्यात एकामेकाच्या, आणि काही बरं होत नाही बघा.
हा. हा.
काही झालेलं सोडून द्यायचं आणि नीट वागायचं, आपल्याला आयुष्यभर सोबत राहायचंय ना.
सोबत राहायचंय, बरोबर म्हणली. तेच एक म्हण आहे ना ती, काय पाण्यात पाय आणि झाडावरली गोगल गाय. <laughs>